कोरेगाव नगरपंचायतीच्या विशेष समितींच्या सभापतीपदींची निवडी जाहीर. कोरेगाव नगरपंचायतच्या मागील निवडणुकीत आमदार महेशदादा शिंदे गटाचे सुमारे तेरा नगरसेवक निवडून येऊन सत्ता स्थापन केली होती. आज झालेल्या विशेष समितींच्या निवडीसंदर्भातील बैठकीत प्रांताधिकारी अभिजित नाईक यांनी मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. मुख्याधिकारी अभिजित नाईक यांच्या उपस्थितीत झालेल्या विशेष समितींच्या निवड निवडी जाहीर करण्यात आल्या. यामध्ये पदसिद्ध नगराध्यक्ष स्थायी समितीचे अध्यक्ष म्हणून तर पदसिद्ध उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांची पाणीपुरवठा जलनिस्सारण समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. महिला व बाल कल्याण समितीच्या सभापतीपदी नगरसेविका स्नेहल अर्जुन आवटे, बांधकाम समितीच्या सभापतीपदी राजेंद्र वैराट, तर अर्थ व विकास समितीच्या सभापतीपदी नगरसेवक परशुराम बर्गे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नवनियुक्त सभापतींचे सर्वांनी पुष्पहार घालून अभिनंदन केले. यावेळी नगरसेवक जयवंतप्पा पवार, माजी उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक सागर विरकर, नगरसेविका वनमालाताई बर्गे, शीतलताई बर्गे, संगीताताई ओसवाल, नगरसेविका संजीवनीताई बर्गे, नगरसेवक सागर दत्ताजीराव बर्गे, नगरसेवक प्रीतम शहा, नगरसेविका प्रभावती आनंदराव बर्गे यांची प्रमुख उपस्थिती होती. नवनियुक्त सभापतींचे कोरेगाव विकास आघाडीचे प्रमुख अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल दादा बर्गे, जिल्हा बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किरण नाना बर्गे, माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे आदींनी अभिनंदन केले.